अक्षराज न्यूज, अचूक वेध, अचूक बातमी. दिवा शहर फेरीवाला मुक्त करण्यासाठी भाजपाकडून रास्ता रोको आंदोलन. दिवा शहर फेरीवाला मुक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टीकडून आज दिनांक 17 जुलै 2025 रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. दिवा शहरातील दिवा सर्कल चौकात फेरीवाल्याविरुद्ध भाजपने जनआंदोलन केले. यावेळी रास्ता रोको आंदोलन करून रस्ता जाम करण्यात आला. दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त यांची बदली करा, अशा घोषणा सुद्धा यावेळी देण्यात आल्या.
हाय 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 हाय! भारत माता की, भारत माता की!
फेरीवाल्यांची वसुली कोण करतो? त्यांची वकिली कोण करतो? 50 रुपये दो, रस्ते पे बैठो. मनपा अधिकारी सुस्त, फेरीवाले मगर मस्त. वसुलीबाज खाऊन फस्त, दिव्यातील जनता मात्र त्रस्त. हाय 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 हाय, वसुलीबाज हाय हाय, अशा घोषणाही यावेळी देण्यात आल्या. सहाय्यक आयुक्त यांची बदली करा, बदली करा असे फलक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या हातात दिसले. रिक्षा युनियन, आरपीआय आठवले गट यांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिला. आंदोलन सुरू असताना आंदोलन करणाऱ्या भाजपा पदाधिकाऱ्यांना पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतले आहे. सहाय्यक आयुक्तांनी भाजपाला दिव्यातील रस्ते लवकरच मोकळे करणार असे आश्वासन यावेळी दिले. अक्षराज मीडियासाठी विनोद वास्कर, दिवा, ठाणे.
राहिलेली पार्टी आहे. संघर्ष हा भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाचवीला पुजलेला आहे.
फेरीवाल्याला कोणाचा आशीर्वाद?
फेरीवाल्याला इथले कोणी तथाकथित असतील त्यांचं ते सर्वांनाच माहिती आहे कोण फेरीवाल्यांकडून 50 रुपये हप्ता घेऊन त्यांना बसवतो, त्यांना पाठबळ देतो. मागे एका पक्षाने त्यांच्या असेल कुठला, सगळ्यांना माहिती आहे.
कुठला पक्ष?
ते इथे आम्हाला जाहीर करायची गरज नाहीये. दिव्यातील प्रत्येक नागरिकाला माहिती आहे कोण फेरीवाल्यांची वकिली करतो आणि कोण त्यांच्याकडून 50 रुपये घेतो.
तुमच्याबरोबर आज आरपीआय आलं, मात्र सत्तेतील शिवसेना आली नाही, काय सांगाल?
आता त्यांना कदाचित त्रास नसेल, त्यांना त्यांच्यापासून काहीतरी आर्थिक फायदा देखील असेल असं मी बोलू शकतो. मित्र पक्ष असून देखील सुद्धा तो आमच्या सोबत नाही, खेदाची बाब आहे आमच्यासाठी. आज आम्ही दिवावासियांसाठी लढतो आणि जोपर्यंत फेरीवाला मुक्त होणार नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहणार आहे.
काही महिन्यापूर्वीच आमचे कोकण पदवीधर आमदार निरंजनजी डावखरे साहेब आणि ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त यांच्यासोबत आम्ही बैठक केलेली होती. संपूर्ण दिवा शिष्टमंडळाने बैठक केलेली होती की दिवा शहरामधला फेरीवाला हे हटले पाहिजेत. त्यानंतर सुद्धा कारवाई झालेली नाही. त्यानंतर आम्ही सहाय्यक आयुक्त नागरगोजे साहेब यांची भेट घेऊन त्यांना आम्ही निवेदन दिलेले होते, पण त्यावेळेला सुद्धा नागरगोजे साहेबांनी आम्हाला सांगितले की आम्हाला 8 दिवसाचा कालावधी द्या, आम्ही या 8 दिवसामध्ये संपूर्ण रस्ते फेरीवाला मुक्त करू. पण कुठेही कारवाई ही तेवढ्यापुरती झालेली आहे, पूर्ण दिवा शहर फेरीवाला मुक्त झालेला नाहीये. आज जर आपण बघायला गेला तर हायकोर्टाचा नियम आहे की स्टेशनपासून 150 मीटरपर्यंत फेरीवाला मुक्त झोन असावा, पण इथे फेरीवाला मुक्त झोन नाही आहे. तर या हायकोर्टाच्या निर्देशाला, नियमाला पायदळी तुडवण्याचं काम इथले फेरीवाले करत आहेत. आज जर आपण बघायला गेलो तर एवढ्या वर्षापासून जर फेरीवाल्याविरुद्ध आंदोलन होत आहेत आणि निवेदन दिले जात आहे, मग पालिका प्रशासन यावर कठोर कारवाई का घेतली जात नाहीये?